प्रार्थना स्थळांवर भोंगे लावण्यास सरसकट परवानगी दिली जाणार नाही असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल याबाबत बंधनांची घोषणा विधानसभेत केली. गेले काही वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव टाकणारा भोंग्यांचा हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला. भोंग्यांबाबत सातत्यानं तक्रारी केल्या जातात, मात्र केवळ तेवढ्यापुरताच हा मुद्दा विचारात घेतला जातो आणि पुन्हा भोंगे वाजू लागतात, असाच प्रघात आहे. वास्तविक याबाबत उच्च न्यायालयानं देखील नियम घालून दिलेत. अनेकांसाठी त्रासदायक ठरणारं हे ध्वनी प्रदूषण हवंच कशाला, ध्वनी प्रदूषण करणारे हे भोंगे हवेतच कशाला, असा प्रश्न भाजपाच्या देवयानी फरांदे यांनी लक्षवेधीमध्ये उपस्थित केला आणि मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयात लक्ष घालत नियमावली तयार केली. काय सांगतात नवीन नियम? गेले अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव टाकणारा हा विषय पुन्हा एकदा कशा प्रकारे सरकार हाताळतंय ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. मशिदीवरील भोंगे या विषयावरून महाराष्ट्रात बरंच राजकारण झालंय. आता मात्र कुठल्याही प्रार्थना स्थळांवर भोंगे लावायला पोलिसांची परवानगी घेणं आवश्यक आहे. मध्यंतरी राज ठाकरेंनी देखील हा मुद्दा लावून धरला होता. भाजपाच्या देवयानी फरांदे यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना सभागृहात मांडली आणि त्याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी याबाबतची नियमावली जाहीर केली. मध्यंतरी मशिदीवरील भोंग्याबाबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कठोर भूमिका घेतली होती. प्रार्थनेला विरोध नाही, पण कोणत्या धर्मात भल्या पहाटे उठून भोंगे वाजवण्याचं सांगितलं जातं, मशिदीवरील भोंगे खपवून घेणार नाही अशी परखड भूमिका राज ठाकरेंनी घेतली होती. तर भाजपचे प्रसाद लाड असतील किंवा अनेक नेत्यांनी आजवर या भोंग्यांना विरोध केलाय. आता पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आहे. आता याबाबत मुख्यमंत्र्यांनी नेमकी काय नियमावली सांगितली आहे ते बघूयात. मुख्यमंत्री म्हणालेत की कुठल्याही प्रार्थना स्थळावर भोंगे लावताना त्याची परवानगी घेतली पाहिजे. रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत ते भोंगे बंद असले पाहिजे. तसंच सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंतच्या कालावधीत ते दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबलच्या मर्यादेतच सुरू ठेवता येतील. या मर्यादेचं जर उल्लंघन झालं तर प्रदूषण नियंत्रण मंडळ याबाबत कारवाई करेल. परवानगीशिवाय परस्पर भोंगे लावता येणार नाहीत. नियमांचं उल्लंघन केलं तर भोंगेच जप्त होतील आणि नंतर पुन्हा कधी परवानगीच मिळणार नाही. या सगळ्या बाबींच्या अंमलबजावणीची जबाबदारी संबंधित पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांची असेल. अंमलबजावणी न झाल्यास त्यांच्यावर कारवाई होईल, म्हणजेच पोलिसांवर कारवाई होईल. दरम्यान याबाबत मुख्यमंत्री म्हणाले की डेसिबल मोजण्याची यंत्रणा ही प्रत्येक पोलीस ठाण्याकडे आहे. भोंग्यासंदर्भात कायद्याची कठोर अंमलबजावणी करायची झाल्यास सध्या तरी पोलिसांना फारसे अधिकार नाहीत. केंद्र सरकारला त्या संबंधीच्या नियमात सुधारणा करण्यासाठी आपण केंद्राकडे प्रस्ताव देणार आहोत, जेणेकरून याबाबत कठोर कारवाई होईल असं मुख्यमंत्री म्हणालेत.
दरम्यान काल हा मुद्दा विधान परिषदेमध्ये चांगलाच गाजला. याबाबत सभागृहात नेमकं काय काय घडलं ते बघूयात.
सतरा एप्रिल दोन हजार बावीसला नाशिक महानगर नाशिक शहरामध्ये नाशिक शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त श्रीयुत दीपक पांडे यांनी सतरा एप्रिल दोन हजार बावीसला तत्कालीन सरकारला एक पत्र पाठवलेलं होतं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ते पत्र हे भोंग्यांचा आवाज जो आहे, हे भोंगे जे आहे बंद करण्याच्या संदर्भामध्ये ते पत्र होतं. मात्र त्या कालावधीमधल्या उद्धव ठाकरे यांच्या सरकारने त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एखादा सणाच्या दिवशी आपण स्पेसिफिक परवानगी देऊन ह्या भोंगे जे असतील किंवा मंदिरात प्रार्थना स्थळावरती असतील ह्याला आपण परवानगी देऊ शकतो, पण रोजची दैनंदिन जी प्रार्थना असते दिवसभरामधून सहा सहा वेळा त्याच्यावरती भोंग्यावरून ही अजान म्हटली जाते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना की सदर विषयाच्या बाबतीमध्ये तत्काल सरकार उत्तर प्रदेशच्या सरकारच्या प्रमाणे कारवाई करून हे भोंगे जे आहे हे बंद करणार का?
अध्यक्ष महोदय, हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी नऊच्या भोंग्याचं काय करायचं? अध्यक्ष महोदय, सन्माननीय देवयानीताई फरांदे यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, मुळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आपल्याला आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थना स्थळावर जे काही भोंगे आहेत त्या भोंग्यांची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री दहा वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीत दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबल आवाजाची मर्यादा असली पाहिजे, त्यापेक्षा अधिक मर्यादा त्याची असू नये. अशा प्रकारचे काही निर्देश आपल्याला देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात कायद्यानुसार जर त्या ठिकाणी अधिक डेसिबल ने एखादा भोंगा वाजत असेल तर त्याचे अधिकार हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिले आहेत. त्यानुसार पोलिसांनी कॉग्निझन्स घेऊन त्यांना कळवायचं आहे आणि त्यांनी त्या संदर्भातलं जे काही पुढची कारवाई, आरोपपत्र आहे किंवा कोर्टात केस टाकायची ती त्यांनी करावी, अशा प्रकारची आत्ता कायद्याची परिस्थिती आहे. मुळामध्ये हे जरी खरं असलं तरी ज्या प्रकारे या सगळ्या गोष्टीचा अवलंब झाला पाहिजे हा होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून ज्या सूचना आम्ही या ठिकाणी निर्गमित करतो आहोत त्याच्यामध्ये कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही. ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, ज्या ठिकाणी उल्लंघन होईल पंचावन्न डेसिबल आणि पंचेचाळीस डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही. त्यांच्या जे काही भोंगे असतील त्याची जप्ती केली जाईल. आणि या संदर्भात ताईंनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीनुसार याचं तंतोतंत पालन होतं आहे की नाही याची जबाबदारी संबंधित पी आयची असेल. पी आयनी प्रत्येक प्रार्थना स्थळात जाऊन हे चेक केलं पाहिजे की भोंग्याची परवानगी घेतली आहे की नाही. आणि सगळ्यांना आपण मीटर दिलेलं आहे, ज्या मीटरवर डेसिबल मोजता येतं ते प्रत्येक पोलीस स्टेशनला अवेलेबल आहे. त्यामुळे अशा प्रकारे ते डेसिबल मोजून त्याच्यावर जर डेसिबलपेक्षा जास्त अशा प्रकारे आवाज येत असेल तर पहिल्या टप्प्यात एम पी सी बीला सांगणे, त्यांच्याकडनं कारवाई करणे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांच्या परवानग्यांना रिन्यू न करणे अशा प्रकारची कारवाई या संदर्भात केली जाईल आणि अतिशय कडकपणे याचं मॉनिटरिंग जे आहे ते केलं जाईल. एक अजून गोष्ट याच्यामध्ये आहे की आत्ता एक प्रकारे या कायद्यामध्ये पोलीस हे टुथलेस आहेत, कारण ही सगळी कारवाई केंद्रीय कायद्यानुसार एम पी सी बीला करायची आहे. त्यामुळे त्याचे जे नियम आहेत त्या नियमांमध्येही काही बदल करणं अपेक्षित आहे. ते बदल झाले तर अधिक प्रभावीपणे आपल्याला याची कारवाई करता येईल आणि म्हणून त्या संदर्भात केंद्र सरकारलाही विनंती करण्यात येईल की केंद्र सरकारने देखील त्या नियमांमध्ये काही बदल जे आम्ही सुचवतो ते आम्हाला करून द्यावे, जेणेकरून त्या बदलांच्या अनुरूप आपल्याला पुढे अशा पद्धतीच्या प्रकरणांमध्ये अतिशय कडक कारवाई करता येईल. त्यामुळे आता या संदर्भात याचं तंतोतंत पालन केलं पाहिजे ही जबाबदारी संबंधित पी आयची असेल, त्यांनी ते केलं नाही तर त्यांच्यावर कारवाई होईल.
या उत्तरामध्ये त्या ठिकाणी असं म्हटलंय की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे या संदर्भातले अधिकार आहेत. कायद्याप्रमाणे हे खरंही असेल, पण अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये मुंबई हायकोर्टाची पिटिशन आहे या संदर्भातली. पिटिशन कधीची आहे? Petition four seven two nine of two thousand twenty one.
आणि त्याचा निर्णय कधी आला तर आत्ता पंचवीस नाही नाही पंचवीस तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हा निर्णय आलेला आहे. पिटिशन कोणी केली? जागो नेहरू नगर रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन आणि the Shivsrushti cooperative housing society. Petition कशा करताय? या भागामध्ये अनेक मशिदींवर रात्रंदिवस त्या ठिकाणी भोंगे वाजतात.
नाही, अतुलजींनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. त्याचा उल्लेख अतुलजी आपण उत्तरात देखील केला आहे. आपण बघा, जर उत्तरामध्ये आपण दुसऱ्या पानावर पहिली ओळ बघितली तर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आपण जे सांगितलं निश्चितपणे त्यानुसार हा जो काही मुंबई उच्च न्यायालयाने आपल्याला त्यानिमित्ताने निर्देश दिलेला आहे तशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आपला जो मुंबई पोलीस अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत त्यांच्यावर फाईन देखील करण्यात येईल आणि जर ती फाईन भरली नाही तर त्या पद्धतीने ती रिकव्हर देखील करण्यात येईल. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगतोय की आता अशा प्रकारे परवानगी घेतली आहे की नाही, परवानगी घेतली असेल आणि उल्लंघन केलं असेल तर ती परवानगी रद्द करणे आणि मग रद्द केली की त्यांना ते लावता येणार नाही, हे एन्फोर्सच आपण करायचं ठरवलेलं आहे आणि त्याची जबाबदारी देखील पी आयवर टाकणार आहोत. त्यामुळे निश्चितपणे आपण जे सांगितलेलं आहे ते पुढच्या काळामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.